मी अर्चना रवींद्र वऱ्हाडपांडे, अमरावती, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरता माझी स्वरचित कविता सादर करते आहे. शीर्षक आहे निरोगी जीवन. नियमित करी योग, नियमित करी योग, सुखी आरोग्याचा मंत्र. नियमित करी योग, सुखी आरोग्याचा मंत्र. जीवन त्यांचे निरोग, जीवन त्यांचे निरोग, शिकाना योगाचे तंत्र. प्राणायामनी योगाने, प्राणायामनी योगाने, आरोग्याशी करू मात. करा ओंकार जपाने दिवसाची सुरुवात. करा ओंकार जपाने दिवसाची सुरुवात. बदाम अंजीर खावे, बदाम अंजीर खावे, नको बर्गर पिझ्झा. बदाम अंजीर खावे, नको बर्गर पिझ्झा. पाणी भरपूर प्यावे, संतुलित आहार माझा, संतुलित आहार माझा. नसावा अंगी आळस, नसावा अंगी आळस, ठेवा आरोग्य निरोगी. नसावा अंगी आळस, ठेवा आरोग्य निरोगी. अंगणी असावी तुळस, अंगणी असावी तुळस, आयुष्यात होणार नाही रोगी, आयुष्यात होणार नाही रोगी. शुद्ध शाकाहारी, शुद्ध शाकाहारी, फळ आणि रस, सात्विक भोजन असावे सकस. कोमट पाणी सकाळी प्यावे, कोमट पाणी सकाळी प्यावे, श्वास घ्यायला नाही त्रास. कोमट पाणी सकाळी प्यावे, श्वास घ्यायला नाही त्रास. निरामय आरोग्य जपावे, प्यावे जेवणात रोज ताक खास. आरोग्याची काळजी घेऊन शरीर सुदृढ आपण करू. आरोग्याची काळजी घेऊन शरीर सुदृढ आपण करू. मनाची काळजी घेऊन, मनाची काळजी घेऊन योगाला आपण जीवनात अंगीकारू. योगाला आपण जीवनात अंगीकारू. करुनिया पंचकर्म, करुनिया पंचकर्म, योगामुळे ना विपदा. करुनिया पंचकर्म, योगामुळे ना विपदा. ऋषीमुनी वेदधर्म, आरोग्यम धनसंपदा, आरोग्यम धनसंपदा.
आपल्याला ही कविता कशी वाटली? आवडली असल्यास नक्की या व्हिडिओला लाईक, कमेंट करा. मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.